सांगा. मोल मंजुरी करायचं आम्ही आणि त्या मंजुऱ्याचे पैसे भरायचे. एक तर पन्नास हजार त- ह्याला तंबाट्याला, काठ्याला, ताराला, दोऱ्यालाच गेले तर. आणि मग आता इथून पुढे त्याच्यात आम्हाला परवडलं तर आहे, नाही तर काय उपयोग आहे? पदरचा पैसा घालायचा आहे ना त्याच्यात.
किती रुपये खर्च केला आतापर्यंत?
आतापर्यंत जवळजवळ ऐंशी हजाराला गाठ आली.
कि- किती महिन्यापूर्वी लावलं होतं हे खरं टोमॅटो?
आता हे टमाटे दोन महिने होऊन गेले.
दोन नाही जास्ती झाली.
हा.
बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यामध्ये देसूर या ठिकाणी आहे आणि खरं तर हे टोमॅटोचं पीक आहे जे आता सध्याला पाऊससुद्धा चालू आहे. गेल्या महिन्यापूर्वी पावसाने खरं तर दडी मारली होती पावसाने आणि खरं तर आता पाऊस चालू वगैरे झाले. पावसात हे शेतकरी खरं टमाट्याचे अं, गच अं, गवत वगैरे काढायचं काम चालू आहे. त्यांना विचारा नेमकी आजी काय सांगताल नेमकी खरं तर तुम्ही अं, टमाटो वगैरे काय सध्याला टमाट्याला भाव?
टमाट्याला भाव आहे पंधरानी वीसनी मागात येतं आणि चार कॅरेट फेकून द्यायचे आणि एक कॅरेट चांगलं भरायचं.
बर बर.
आ- आणि खुरपाया लावल्या बाया तर वीस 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 हजार एक एक खुरपाणीला होतंय. काय करायचं शेतकऱ्यांनी मग? अ? त्याला फवारणी आहे, खत आहे, काय म्हणून लागत नाही. भाडं इथून न्यायचं म्हणलं तर अ, शंभर रुपये गाडीवाला घेतोय आष्टीला न्यायला दोन कॅरेट. मग कसं काय पोट भरायचे आम्ही सांगा. मोल मंजुरी करायचं आम्ही आणि त्या मंजुऱ्याचे पैसे भरायचे. एक तर पन्नास हजार त- ह्याला तंबाट्याला, काठ्याला, ताराला, दोऱ्यालाच गेले तर. आणि मग आता इथून पुढे त्याच्यात आम्हाला परवडलं तर आहे, नाही तर काय उपयोग आहे? पदरचा पैसा घालायचा आहे ना त्याच्यात.
किती रुपये खर्च केला आतापर्यंत?
आतापर्यंत जवळजवळ ऐंशी हजाराला गाठ आली.
कि- किती महिन्यापूर्वी लावलं होतं हे खरं टोमॅटो?
आता हे टमाटे दोन महिने होऊन गेले.
दोन नाही जास्ती झाली.
हा, अडीच महिने तर झालंच असन, पण तितका जसा लावलाय तसा खर्च आहे. पाऊस आला, पावसात गवत झालं मरणाचं, तर वीस हजार रुपये बायांना गावताला गवत काढायला दिलं. अं, आता परत दहा पंधरा बाया आहेत मंजुरी. मग दहा पंधरा बायाचे साडेतीनशेने तुम्ही हिशोब करा ना किती होतंय ती. अं, इतकाले पैसे आठवड्याला बुजवायचे.
मधी पाऊस वगैरे नव्हता त्या टायमाला काय पिकाचं पा- पाण्याचं कसं होतं काय?
पाण्याचे लय हाल काढले आम्ही. हे काय मग त्या अं, तळ्यात विहीर घेतली, त्या तळ्यातलं पाणी या- विहिरीत सोडायचं, विहिरीतून सांगळ्यावर भिजवायचं. नाही जेवढं भिजन तेवढं भिजवायचं आणि परत दुसऱ्या दिवशी अजून परत ती चालू करायची. ते परत ह्याच्यात पाणी सोडायचं, त्याच्यातून तिकडं वर घ्यायचं.
सरकार काय मागणी आहे तुमची आता?
सरकारने मा- मागणी आमची काय नाही, आमच्या पिकाची नुकसान आहे ती भरपाई द्यावा. आम्ही पोटासाठी करतो, लोकांकडून याजाने पैसे काढतो आणि मंजुऱ्याचे भरतो आणि पिकाची नुकसान करून घेतो. मग काय करायचं सांगा.
खरं तर बाबा आहे, बाबा काय सांगताल नेमकी आता काय आहे नेमकी परिस्थिती काय?
आता परिस्थिती बरं का, दार धरू धरू तर आम्ही कटाळून गेलो, ते आम्ही नको ओझलं आम्हाला.
काय याचं काय आम्हाला उपयोगच होणार ना, परवडतच काय काय आहे ते.
आम्ही लोकांचे बघून आशेने केलं, त्याचा काही फायदा नाही झाला.
किती रुपये खर्च आला काय शेतीला काय आहे?
शेतीला ऐंशी हजार खर्च आहे, चोवीस तास आम्ही हे दोऱ्या बिऱ्या बांधायला इथं ताईटेच उभा आहेत.
काय काय सरकारने काय याच्यामध्ये काय तुम्हाला कर्ज बिर्ज काही दिलं होतं का मध्ये? काय
नाही नाही
नाही, कर्ज बिर्ज काय नाही,
काय मागणी वगैरे काय केली होती का कर्जाची वगैरे?
काहीच नाही.
नाही नाही काही
अजून याचं तु- पहिलीच बारी तुम्ही आणलं.
पहिलं काही कर्ज बिर्ज आहे का तुमच्या शेतीवर काही?
नाही नाही
नाही नाही,
म्हणजे श- कर्ज वगैरे तुम्ही घेत नाही तुम्ही?
काहीच नाही.
कर्ज वगैरे काही नाही. आपलं बटन रान केलं आहे आपण, दुसरं मालक आहे त्याचं बटन केलं आहे आपण, असं केलेलं आहे.
किती मजूर आहेत आता शेतामध्ये?
आता दहा बारा बाया आहेत.
किती मजूर आहेत?
काय दहा बारा आहेत ना.
दहा बारा बारा.
हां,
सकाळी किती वाजता आलं शेतात?
अकरा वाजता येते आणि सहा वाजता सुटत येत. मग अकरा वाजता येऊन मग त्या बायांना साडेतीनशे रुपये मंजुरी एका बाईला.
हे जर बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील मराठवाड्यातील हे दिसूर म्हणून हे गाव आहे आणि खरं तर हे टमाट्याचं पीक आहे. खरं तर अ, निसर्गाचं मध्ये अ, खराब आळ्या वगैरे पडलेल्या आहेत वगैरे काही शे याच्यातसुद्धा आपण हे बघितलं जर बघितलं तर हे बघा कसं एकदम टमाटे एकदम काही खराबसुद्धा व्हायला लागले आहेत आणि शेतामध्ये सुद्धा अ, फार अ, फवारणी वगैरे शेतकऱ्यांना करावं लागते.
टमाटे तोडून दाखवू का तुम्हाला खरं?
तर अ, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी थोडंसं शेतकऱ्यांकडे थोडंसं लक्ष घातलं पाहिजे आणि त्यांना आर्थिक बळ वगैरे आपण शेतकऱ्यांना दिलं पाहिजे एवढंच या ठिकाणी.
आता हो का, हो का, हो का, हो का हे, हो का, हो का हे टमाटे असे जर व्हायचे म्हणल्यावर काय करायचं सांगा तुम्ही? असे फेकू फेकू द्यायचे बाहेर, काढू काढू बादल्याची बादल्या. एक टमाटा सुद्धा खराब चांगलं निघा नाही. म्हणजे दहा कॅरेट काढले त्यातून तीन कॅरेट चांगले निघत आणि बाकीचे खराब निघत.
फवारणी सारखी चालू आहे.
फवारणीला दम नाही, दिसाड दिसाड फवारीत होत.
किती रुपये खर्च येतो फवारणीला?
फवारणीला ते औषध पोरगा आणतं, ते मला नाही सांगता येत केवढ्याला बाटल्या येतात त्या. पोरगा आणित आणि मग हे फवारीत येत, मी पाणी देते काढून. दिसाड दिसाड फवारणी करावं लागते. का हा का आता ह्या टमाट्याला काय झालंय का? ह्या का ह्या का बघा येत चांगलं टमाटर दिसतंय आणि खराब निघतंय. हे असे होल पडलं का की त्याच्यात पाणी झालं की तेवढा माल फेकू फेकू द्यायचा. मग लोक गुर टाकले असे बांधाच्या कडीला की लोक गुरांना नेते बरोबर.
मध्ये चांगला भाव होता वाटतो टमाट्याला का नव्हता?
नाही, भावच नाही.
आता चालू झाले.
आम्ही टमाटे निघायला लागले आणि बाजार घसरले. त्या दिवशी पोरांनी दोन कॅरेट नेले आष्टीला आणि कुणी घ्यायना ते वतून दिले आणि टेन्शन घेऊन माघारी आलं आणि बिगर जेवणाचं कामाला गेलं.
टमाटर.
पाऊस होता लय आणि मग लोक पावसात घेईनात. ते म्हणले आपण घ्यायचं पैसे देऊन आणि परत खराब झालं की आपण टाकून द्यायचं.